मी विजय आपलं स्वागत करतो माझे रॉयल विचार या यूट्यूब चॅनेलच्या आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओवरती नवीन असाल किंवा चॅनलवरती नवीन आलात असाल, व्हिजिट करत आला असाल किंवा कोणी लिंकच्या माध्यमातून तुम्हाला इथपर्यंत यायला भाग पाडला असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असे चांगले विषय व्हिडिओ मी घेऊन नेहमी येत असतो. जेव्हा गरज पडेल तेव्हा व्हिडिओंचा वर्षाव मी तुमच्यासाठी करत असतो. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तर आमचे मार्गदर्शक स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांना आदरांजली वाहून, कारण आज त्यांचा लाडका सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या यांनी खटाव मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकावला आणि विठ्ठल एक नंबर. त्या गाड्या किती टॉपच्या होत्या हे आपण सर्वजण जाणून आहातच. त्याच्यामध्ये एक नंबर काढणं हे खरंच खूप मोठी गोष्ट होती. पण मित्रांनो, आपण सुरुवातीलाच सरांचं स्वप्न पूर्ण झाल्याचं आपण बोललो. पण मित्रांनो, आपला विषय वेगळा आहे आजचा. आपला विषय बकासूरचा. पण आज बकासूर एक नंबर सेमीमध्ये बकासूरची अगदी थोड्याशा अंतराने हार झाली. जय पराजय ह्या नाण्याच्या दोन बाजू असतात. कधी जिंकायचं असतं, कधी हरायचं असतं. पण जिंकण्यापेक्षा ज्यावेळेस माणूस, एखादी व्यक्ती असेल किंवा जे काय असेल ते हरलं जातं किंवा पराभूत होलं जातं, त्यावेळेस काही गोष्टींची त्याला एक जोड असते, त्याच्यामुळे त्याला पराभव पराभव स्वीकारावा लागला असतो. आजचा जर आपण विचार केला तर बकासूरचा जो काही पहिल्याच सेमीमध्ये बकासूरची साईड योग्य असताना देखील त्याची त्याचा पराभव झाला म्हणूया आपण, किंवा त्याला त्याची हार झाली. आता हे खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की मधली फाटी येऊन सुद्धा बकासूरसाठी सगळ्या गोष्टी सेफ असून सुद्धा शेवटपर्यंत बकासूर धावला, परंतु अटीची लढाई झाली आणि त्या अटीतटीच्या लढाईमध्ये, अटीतटीच्या झुंजमध्ये लखन आणि अर्जुन यांची गाडी एक नंबर झाली. आता बकासूर आणि लखन ही दोन नंदी, ही दोन बैलं शर्यत क्षेत्रातली किती नाव केलेली बैल आहेत हे आपल्याला माहिती आहे. बकासूरचा तर विषयच नाही, तो टॉपचा होता, आहे आणि राहीलच. पण लखन हा सुद्धा एक असा बैल आहे आणि त्याच्यासोबत अर्जुन ही सुद्धा एक अशी जोडी आहे, ही सुद्धा अपराजित जोडी. यांनी सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपलं नाव कमवलेलं आहे आणि बकासूरला टप देण्याचा प्रयत्न हा नेहमी केलेला आहे त्यांनी. आजच्या मैदानात सुद्धा तसंच झालं.
आज बकासूरचा पायरा किंवा लखनचा पायरा हा विषय वेगळ्या पद्धतीचा आहे, कारण शेवटी त्यांच्या काहीतरी आतल्या खुबी बघून, त्यांचे गुण वैशिष्ट्य बघूनच ती जोडी त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या मैदानात पळवली जाते. आणि जर ती एखाद्या मोठ्या मैदानात इतक्या पद्धतीने चांगल्या विचारांनी पळवली जाते तर त्याच्या पाठीमागं काहीतरी स्ट्रॅटेजी त्यांची असू शकते. पण लखन आणि अर्जुन यांची गाडी पहिल्यापासूनच वेगानं होती आणि ती शेवटपर्यंत वेग धरूनच होती. तशीच बकासूरची सुद्धा होती. पण कुठेतरी आज लखन हा वर चाललेला दिसतो आपल्याला, किंवा बकासूरच्या एकूणच रनिंग पॉईंटमध्ये किंवा त्याच्या एकूणच सगळ्या गोष्टींमध्ये अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरी आपण विचार केला तरी कुठेतरी बकासूरची सुद्धा आज म्हणजे स्पीड तो खूप धावत होता, परंतु गाडी ही सगळ्या अँगलनी ती पळाली पाहिजे. तसं कुठे जर कमी जास्तपणा झाला तर एक बैल पुढे जाऊ शकतो किंवा एक बैल मागे येऊ शकतो. अशा गोष्टींमुळं सुद्धा खूप प्रॉब्लेम्स होऊ शकतात आणि त्याच्यामुळे सुद्धा स्पीड कुठे कमी होऊ शकतं. परंतु बकासूरचा जर एक नंबर सेमीमध्ये पराभव झालेला असला तरी त्याच्यासोबत जी गाडी होती ती फायनलची गाडी होती, ती टॉपची गाडी होती आणि ती एक नंबरमधलीच गाडी होती. त्यामुळे त्या बकासूर आणि लखन यांच्या गाडीमध्ये जो काही हे झाला म्हणजे सेमीमध्ये जो काही त्यांच्यात म्हणजे झुंजच झाली समजूया आपण म्हणूया, तर ती झुंज किंवा ती जी अटीतटीची लढत होती ती फायनलची लढत होती, ती सेमीची लढत नव्हती. कारण ही दोन्ही गाड्या ह्या फायनलच्या गाड्या आहेत. आता समजा त्या गाड्या जर दुसऱ्या दुसऱ्या एक सेमीमध्ये आल्या असत्या, पण आज खूप नशीब अनेक चाहत्यांचं होतं की त्यांना ह्या गोष्टी पाहायला मिळाल्या. बकासूर भले लखन जरी आज चांगला पळाला असला तरीही बकासूरची सुद्धा स्पीड तितकंच होतं आणि या दोन्ही गाड्या इतक्या सुसाट वेगाने पळाल्या, पण एकाला हरावं लागतं आणि एकाला जिंकावं लागतं. तसाच लखन हा जिंकला आणि बकासूर हा हरला. पण ठीक आहे, एका पराभवानं कोणी संपत नाही आणि एका विजयानं कोणीही सिकंदर होत नाही. असे अनेक टॉपचे मैदानं मारणारा हाच आपला सर्वांचा लाडका बकासूर नक्कीच पुढच्या महिन्यात इन्कम त्याची कमिंग होईल. पहिलाच वादळ त्याचं पुन्हा एकदा झंझावेल हीच अपेक्षा ठेवूया आणि ठिकाणी थांबूया. आणि पुन्हा एकदा सर्जा निंबाळकर सर, विठ्ठल नाना आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या यांच्या एकूण वाटचालीसाठी ही बुल बब्याची आणि सर्जाची जोडी एक नंबर धावते आणि ती अशीच धावावी यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.